नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
R.P.Iच्या दणक्यानं प्रशासन खडबडून जागे, येणाऱ्या 10 दिवसात कामात सुधारणा करणार. तालुक्यातील विविध विकास कामांसंदर्भात वेळोवेळी मागणी करूनही पूर्तता न झाल्यामुळं व तालुका कृषी विभागाकडील अनागोंदी कारभारासंदर्भात दिनांक 7/8/2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजयराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली संबंधित कार्यालयास टाळे ठोको आंदोलन आयोजित केले होते. परंतु आज दिनांक 6/8/2025 रोजी उपविभागीय अधिकारी जत यांच्या पुढाकारानं तालुका कृषी अधिकारी, मुख्याधिकारी, नगरपालिका, फॉरेस्ट ऑफिसर, पाणीपुरवठा विभागाची इंजिनियर, बांधकाम विभागाकडील इंजिनियर, पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत मीटिंग आयोजित केली. शालेय विद्यार्थ्यांपासून ते वेगवेगळ्या विभागातील कर्मचारी व अधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते, सेवाभावी संस्था हे वृक्षारोपण करून निसर्ग सौंदर्य व ऑक्सिजन वाढवण्याचं काम करत असताना फॉरेस्ट विभाग मात्र वृक्षतोडीत आळा घालत नाही. दररोज हजारो वृक्षांची कत्तल करून वृक्ष नष्ट केला जातो आहे. याबाबत चर्चा झाली. तसेच नगरपालिकेकडे कामासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामातील गोंधळ व भ्रष्टाचार संदर्भात संबंधित इंजिनियरला धारेवर धरण्यात आले. 50% पेक्षा जास्त जलजीवन मिशनची कामं अपूर्ण असून झालेली कामं सुद्धा निकृष्ट पद्धतीची झाली आहेत. संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी याबाबत चर्चा झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी विभागाकडील युरिया पुरवठा याबाबत चर्चा झाली. तालुक्यात 90% पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी युरिया मिळत नाही व युरिया घेताना दुसरी औषधं व खतं घेण्यासाठी सक्ती केली जाते. याला पूर्णतः कृषी विभाग जबाबदार असून कृषी दुकानदार व कृषी विभागाकडील अधिकारी कर्मचारी यांचं संगनमत आहे. शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे. कृषी विभागाकडील बरेचसे कृषी सहाय्यक व कर्मचारी नेमून दिलेल्या गावात थांबत नाही. शेतकऱ्यांना कृषी विभागाकडील कोणतीही योजना सविस्तरपणे समजावून सांगितलं जात नाही, त्याचा लाभ दिला जात नाही. त्याचा ठराविक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो, याबाबत आवाज उठवला. कृषी विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला. त्यानंतर उपविभागीय अधिकारी नष्टे यांच्या मध्यस्थीनं संजयराव कांबळे यांच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा होऊन येणाऱ्या 10 दिवसात सर्व विभागातील कामकाजात सुधारणा केली जाईल अशी हमी दिली व संबंधित विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी लेखी दिल्यानंतर उद्या दिनांक 7/8/2025 रोजी होणारे टाळे ठोको आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, कार्याध्यक्ष विनोद कांबळे, जत शहर अध्यक्ष महादेव कोळी, युवक तालुका अध्यक्ष अविनाश वाघमारे, विनू कांबळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.